इथं मग जी आपले शेतकऱ्यांची मुलं असतात, ज्यांना आई नाही, ज्यांना वडील नाही, तशी मुलं इथं असतात मराठवाड्यामधली सगळी. अं, जसं मग आता ती इथं मग ती इथं सगळं फुकटच असतं, सर ते शिकवतात सगळ्यांना. गोबर गॅस प्र प्र- प्रकल्प आहे. मग जी इथं आपल्या इथं गाईचा गोठा आहे, मग जे गाईच्या गोठ्यापासून ते शेण निघतं, मग त्याचा गॅस तयार तयार केला जातो. आणि जेवण आहे ते सगळं बायोगॅसवरच होतं. आणि मग हे किचन वेस्ट बायोगॅस आहे, जे आपलं सडलेलं अन्न असतं, भाजीचं सालपट, मग त्याचा मग गॅस तयार होतो इथं. त्याच्यानं मग अन्न पण वाया जात नाही, मग त्याचा गॅस तयार होतो. इकडं मग हे गाईचा गोठा आहे, इथलं मग सगळी मुलं बघतात, त्यांचं दूध काढणं, दुधापासून पनीर करणं, पनीरच्या भाज्या करणं, इथली साफसफाई करणं, ते मुलंच बघतात सगळं. मग सगळ्या गिरगाई देशी इथं
हं, हं.
त्या बाहेर बाहेर. इथं मग आपले सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत, मग त्यांच्यासाठी स्किल केलं तर मग हे जे तीन मशीन आहेत ते चिप्स करायचे मशीन येतं. मग हे लाकडी हे तेलाचं घाण आहे. मग ही मोठी ला डाळ गोळीत करायची मशीन आहे.
हे आमचा दाताचे काय फायरचे
हं, हं.
आणि मग जे आपलं कणिक असतं ते कणिक मळण्यासाठी मशीन आहे ही. मग कणिक मळल्यानंतर आपल्याला त्याची जेवढी गोळ्याची साईज पाहिजे, मग त्याच्यानुसार ती गोळे कट होऊन निघतात. मग कट झाल्यानंतर आपण ते त्याची चपाती करायची, मग त्याच्यात चपाती होती, मग त्या पुस करून. मग दर संडेला असं प्रॅक्टिकल क करून बघतात मुलं.
हं, हं.
पिठाची गिरणी आहे. ही पिठाची गिरणी वापरतात का?
असं दर संडेला कधी काढून बघतात मुलं.
हम्म.
आता मागच्या संडेला हे केलं होतं, तेल काढून बघितलं होतं शेंगदाण्याचं.
बरं, शेंगदाणे लाकडी घाण.
इकडं मग
मी पुढे गेलो.
इथे मग आपल्या जो ग्लोबल क्लासरूम हा कन्सेप्ट राबला जातो. मग बाहेर देशातून काही शिक्षक येतात, ते मुलांना इथे शिकवतात.
नमस्कार नमस्कार.
मग श्रीलंका, जपान, केन्या असे बाहेर देशातून शिक्षक येतात आणि ते मुलांना इथे शिकवतात. आता सध्याला एक जपानचा आलता, तिथं मुलाला शिकून गेला. तिथेच राहतात एक महिना दोन महिना, तिथं मुलांना राहून शिकवतात. मग हे टॉयलेट लायब्ररी. मग प्रत्येक आता हे पूर्ण जे नियम आहे ते सगळं मुलं सांभाळतात. प्रत्येक ह्याचं प्रत्येक ह्याचा एक लीडर असतो, मग त्याची जबाबदारी त्याकडे असते. मग आता ही टॉयलेट लायब्ररी, मग त्या- आता जे ह्याच्यातलं सगळे खेळणे तिथे एक नोंद वही नोंद नोंद वही असते. मग जे जे मुलांना जे खेळणे घेतले त्याची नोंद नोंद करून मग ते वापस देतो, ठेवतो तसंच.
हम्म, हम्म.
इकडे मग हे सगळं शिलाई काम आहे. मग मुलांचे कपडे पण शिवले जातात आणि ते फाटलेत मग शिकवले पण जातात.
आता बोल.
शाळा इथं मग वडगाव घेनमध्ये असते. मग शाळेत वाढले तिथं मग वेगवेगळे क्लासेस चालतात. मग एक एक फर्ग्युसन कॉलेजमधून एक दादा येतो, ती मुलांना सायन्स, मॅथ, इंग्रजी शिकवतो. आणि मग कॉलेजमधून एक दिदी येते, ती मुलांना सायन्स शिकवते. आणि एक अजून एक कॉलेजमधून दादा येतो, ती मुलांना कम्प्युटर असेंब्लीचं सगळं शिकवतो.
रामकृष्ण हरी.
इकडे मग ही सगळी इंग्लिश इंग्लिश लायब्ररी आहे. म्हणजे भारताची फर्स्ट इंग्लिश कंटेनर लायब्ररी आहे कंटेनरमधून. इथं मग मुलं
काय काय भारताची फर्स्ट
कंटेनर लागेल.
कंटेनर लायब्ररी.
कंटेनर.
मग इथं मग मुलं सकाळी सहाला उठतात. सहाला उठल्यानंतर मग व्यायाम, सूर्यनमस्कार, योगासने करतात. त्याच्यानंतर मग इथं मग अर्धा घंटा पुस्तक वाचत बसतात दररोज.
हे काय
इंग्लिश.
अजिबात नाही. हे एक चांगली गोष्ट.
हम्म.
संस्कार वसुदेव जातील आपले चौकेश्वर.
इकडे मग हे सगळे संगीत लॅब आहे. इथं मग मुलं दोन अमेरिका दोन ऑनलाईन क्लास होतात आणि मग इथं आळंदीतून दोन दोन महाराज येतात. तिथे मुलाला सगळं पेटी, मृदुंग, सगळं हरिपाठाचं सगळं शिकवतात, भजन.
इथे मग सरांच्या आई सरांच्या आईला शेतीची आवड आहे. मग सगळे मराठवाड्यामधलेच आहेत. मग सगळे शेतकऱ्यांचे मुले, त्याच्यासाठी मग सरांच्या आईने इथं मग मुलांसाठी शेती केलेली. हे केळं झाड आहे, हे मग सीताफळ. आता इथं मग ही मका लावली इथं आणि आलं नाही ती. मग पूर्ण कॅम्पसमध्ये चारशे तेवढी झा झाडं लावली तिथं. त्यांचं आता मग सांभाळणं, त्यांना खत टाकणं, पाणी टाकणं, ते सगळं मुलं बघतात. प्रत्येकाला आता एक रो वाटून दिलेली असते, ते मग त्याचं सगळं बघ मुलं बघतात.
वाव.
मी
हम्म, हम्म.
इथं मग बाहेरून एक दादा येतात, ते इथं मुलांना मग मुलांचे केस पण कापले जातात, मग त्यांचं शिकवलं पण जातं त्यांना. इथं मग सगळं प्ले ग्राउंड आहे. इथं मग आता चोवीस तारखेला ह्याचं उद्घाटन झालं. मग रवींद्र कोले आले, ते ते ज्येष्ठ समाजसेवक आहेत. आणि मग इकडं ही गेस्ट ही जी माऊली बिल्डिंग आहे ती मुलांसाठी आहे आणि जी विटा रखुमाई बिल्डिंग आहे ती ग मुलींसाठी आहे आणि तिकडली र- विटाई जी बिल्डिंग आहे ती गर्ल्स गेस्टसाठी शिकवतो.
ओके. हे पण कंटेनरमध्येच आहे का?
हां.
जवळजवळ सगळ्या लॅब्स कंटेनरमध्येच आहेत ना?
केमिस्ट्री बायोलॉजी लॅब आहे. इथं मग एक दीदी येते कॉलेजमधून, तिथं मुलांना मग सगळं सायन्स ते शिकवते. ह्या लॅबचं उद्घाटन उद्घाटन रघुनाथ माशेलकर सरांच्या हाताने झालं होतं. ते इथं आलते.
याला काय म्हणतात? हात नका लावू, दुरून बघायचं, हात कशाला लावू नका. याला काय म्हणतात? काय आहे? होय, मायक्रोस्कोपच आहे, मायक्रोस्कोप. चला जाऊ आता पुढे.
शनिवार बुधवार एक मलखा मलखांब सर येतात, ऋषिकेश अरुण कल्ली म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांना गेमातला सगळ्यात मोठा पुरस्कार भेटलेला आहे. मग तिथं मुलाला शनिवार बुधवार शिकवायला येतात मलखांब. हे छोटा मलखांब आहे आणि मोठा मलखांब
मलखांब पण आहे.
आणि तिकडे रोप मलखांब.
योगा वगैरे करतात बघ.
हां, इथं मग आता ए I mathematics lab करत.
हे आहे.
ए आहे.
सत्यभामा.
मग सगळी पॉ पॉली हाऊस हायड्रोपोनिक शेती, वर्टिकल फार्मिंग, मशरूम शेती, इथं मग सगळं मुलाला शिकवलं जातं. आता इथं हायड्रोपोनिक शेती अं, बिना मात अं, बिना मातीवरची. अं, इथं मग आता सगळी मग झाडं उगवली जातात. आता ती मोठी झाली मग कापले तर करली के लावलं होतं.
हम्म, हे मागे आलं.
त्या मोठी झाली मग ते कापले. तिकडे मग मशरूम शेती आहे सगळी मुलांनाच केलेली.
हे सगळं मुलांनी केलेलं आहे.
हां, सगळं मुलांनाच केलेले. आता याचं काम चाललंय थोडं, पावसामुळे जरा हे झालं होतं.
हम्म, हम्म.
पावसामुळे ते फाटलं होतं वरचं, मग ते आता नीट करायचं.
साईडला गाजर हा म्हणून टेम्पो बघतो.
लॉन्ड्री पण आहे.
इकडे मग सगळी लॉन्ड्री, मुलांचे कपडे धुण्यासाठी. इकडे मग सगळे मुलांचे कपडे धुतले जातात. ही मधातली जी ती सगळी अं, धुण्यासाठी कपडे आणि इकडली ती ती मुलांचे कपडे अं, ती पिळून निघण्यासाठी आणि तिकडे मग सगळं सुकून निघतं.
सुक.
इकडे मग सगळी स्किल डेव्हलपमेंट लॅब आहे. गवंडी काम, सुतारकाम, इलेक्ट्रिशियन, प्लंबिंग, स्प्रे पेंटिंग तिथे मुलांना शिकवलं जातं.
हॅलो, मी बाहेर आहे जरा. बाहेर आहे मी जरा. हां, बोल ना. बाहेर आहे मी जरा.
हे काय पेंटिंगची गन.
आश्रमात आले.
प्लंबिंग,
जो इथनच.
इकडे ठेवते
स्प्रे पेंटिंगचं आहे.
हम्म.
नंतर करते जरा.
हे भारी केलं स्ट्रक्चर साठी.
नाही नाही, बोल ना.
इकडे मग सगळं इलेक्ट्रिशियनचं आहे.
हम्म.
मग काय बिघडल्यानंतर मग स्टार्टिंगपासून सगळे, आता पहिल्यांदा फ्यूज गेल्यानंतर कसं लावायचं, इथं मग इथून सगळं ते शिकवलेलं आहे सगळं बेसिक बेसिक. इकडे मग मुलं सकाळी सहाला उठतात. मग सहाला उठल्यानंतर इथं योगासन, व्यायाम ते चालतो.
पाल.
हे मग सगळं मुलांचं वसतिगृह आहे.
हम्म, हम्म.
मग इथे म्हणजे ज्यांना ज्यांना ज्या स्किलमध्ये इंटरेस्ट आहे त्यामध्ये ऑल ओव्हर सगळ्यांना सगळं शिकवतात.
सगळं.
म्हणजे सगळ्यांना सगळं कंपल्सरी, म्हणजे पुढचे सगळे हे सगळ्यांना.
हां, कंपल्सरी. हां, आणि ज्याला ज्यात खूप आवड आहे मग त्याच्यात पण जाऊ देतो.
मग त्याच्यामध्ये नंतर मग पुढे.
हां, इकडे मग सगळं मरा मराठी ग्रंथालय. आता ह्याचा एक लीडर असतो, ते लीडर मग सगळं इथलं बघतो, मुलांना पुस्तक देणं. मग आठवड्यातून दररोज एक पुस्तक वाचून काढावं लागतं. आणि ते मग दररोज मुलं सकाळी रात्री साडे दहाला नाही तर साडे नऊला अभ्यास झाला त्यांचा, तर मग अर्धा घंटा पुस्तक वाचून झोपतात सगळी. हे मग सगळं मु- छोट्या मुलांसाठी राहण्याची व्यवस्था सगळी. बंक बेड सिस्टीम आहे, एक वरती एक खाली असतं.
Bed system.
इकडे मग ऑनलाईन क्लास चालतात चेसचे.
इथं.
इथे
हां, इंग्लिश कम्युनिकेशन, चेस. मग रात्री मुलं अभ्यासला बसतात इथं सगळी. इकडे मग सगळं सिक रूम आहे, जो आजार असतो त्यासाठी राहण्याची व्यवस्था. मग इथं सगळं फर्स्ट एड आपलं स्वतःच इथंच आहे.
हम्म.
प्रत्येक रूमला आहे का फक्त इथे सिक रूम मध्ये First aid?
आजारी मुलासाठी खास सोय. आणि मुलांना माहिती आहे का कुठली गोळी द्यायची, काय द्यायची?
हां, आता एक डॉक्टर इथून जोडलेले आहेत इथे स्नेहवनला. मग आता कोणाला माहीत नसलं तर स- त्यांना फोन लावून विचारायचं, नाही तर असे पण माहिती येतं.
ठीक आहे.
ते लिहिलेलं आहे सगळं त्याच्यावर, जंत खोकला बॉक्सवर लिहिलेलं आहे त्यामुळे.
खोकला हे. आणि असं दर एक महिन्याला नाही तर दोन महिन्याला हेल्थ कॅम्प होतो.
हम्म, हम्म, हम्म.
लहान बाळासाठी आपण जसं लिहून ठेवतो.
हम्म, तसं.
मोठ्या मुलांसाठी व्यवस्था आहे. मग इकडे पंचवीस, तिकडे पंचवीस, पन्नास मुलांची व्यवस्था असते. आणि मग असं सेम हॉलवरती मग या पूर्ण बिल्डिंगमध्ये शंभर मुलांची व्यवस्था असते.
आणि मुलींसाठी वेगळ्या?
सेम असंच व्हा तिकडे मुली. मग बाकीची सगळी मुली पहिलीपासून दहावीपर्यंत.
आणि पण शंभर. हम्म,
मुलं सकाळी सहाला उठले तर मुलं मुलांचा व्यायाम घेतात मोठाली.
हम्म, हम्म.
रामकृष्ण हरी.
मग बॉईज बिल्डिंग आहे आणि गर्ल्स बिल्डिंग.
ही वाली.
हां, सेम. इथं मग मोठा अंडरग्राऊंड टँक आहे मोठा. मग इथं मग आपलं नदीचं पाणी येतं, इथं मग बॅकवॉश फिल्टर होऊन इथं मग खाली साठवलं जातं. इथून मग सगळीकडं पुरवलं जातं.
चिकूची झाडं होते ना रे अगोदर?
हां, तिथे तिथे हां, तिथे बाहेर इकडे छोटी म्हणजे मोठी इथून.
तिकडल्या साईडला.
बरोबर. हेच.
इकडे मग सगळं डायनिंग हॉल आहे. दोन टाईम जेवण, दोन टाईम नाश्ता असतो.
दोनदा नाश्ता.
हां, मग म्हणजे सकाळी मुलं सहाला दहा ते पाच शाळा असते. मग मुलं नाश्ता करतात नऊला आणि मग शाळेत डबा घेऊन जातात वडगाव खिरीमध्ये.
हां हां. आणि शाळा कुठे आहे? इथेच?
मग नाश्ता केल्यानंतर डबा घेऊन जातात शाळेत. मग पाचला आलं की नाश्ता असतो, काही बिस्किट नाही तर काही. मग त्याच्यानंतर मग आठ आठला जेवण, साडेआठला. हे मग सगळे गेस्ट बिल्डिंग आहे, गेस्ट राहण्यासाठी व्यवस्था.
गेस्ट वाले.
हम्म, हम्म, हम्म.
इथं मग आपण वरती एक थ्री डी प्रिंटर मुलांसाठी केलेले. थ्री डी प्रिंटर ते मुलाला सगळं शिकवलं जातं. आणि इथं मग कलाम सेंटर केले, जे doctor A P J Abdul कलामचे पुस्तक आहे ते सगळे तिथं लावलेले आहेत. अग्निपंख तसे आता सातवी आठवीच्या मुलांना अग्निपंख वाचून काढले. तर मग पेरूचं झाड लावण्यात आले.
हरिपाठाचं
इकडे इकडे मग सगळे ग्रेट विजिट आणि सरला अवॉर्ड्स मिळाले त्याचे फोटो सगळे इथं. एक होता कारण म्हणून एक पुस्तक आहे वीणा गवणकर, ते इथं आलत्या. मग महाराष्ट्राचे राज्यपाल आता उपराष्ट्रपती झाले ते त्यांना इथं भेट आली ती. मग रघुनाथ माशेलकर सर आलते एकदा. मग सरांना अमेरिकन वॉशिंग्टनचा अमेर पुरस्कार भेटला होता एकदा अमेरिका. इकडे मग सगळे कम्प्युटर लॅब आहे. एक कॉलेजमधून दादा येतो, ते मुलाला कम्प्युटर आश्रममध्ये सगळं शिकवतो. इथं मग मराठी ग्रंथालय स्टार्टिंगला पंधरा पुस्तकं होते, आता पंधरा पंधरा पुस्तकापासून पंधरा हजाराच्या वरचे पुस्तकं येतात आता. मग आता ह्याचा एक लीडर असतो आणि मग त्याच्यानंतर आपल्या इथं वन बुक वन मूवी म्हणून कन्सेप्ट असतो. आठवड्यातून एक पुस्तक वाचून काढलं की त्याला रविवारी मूवी दाखवला जातो. आणि ते वाचलं का नाही कळण्यासाठी हरिपाठ असतो. हरिपाठामध्ये मग मुलं रिंगणात बसतात. हरिपाठ झाल्यानंतर मग रिंगणात बसल्यानंतर जे ज्या ज्या पोरांनी जे पुस्तक वाचले त्याच्याबद्दल बोलतात दहा मिनटं. मग त्याला रविवारी मूवी दाखवतात. इथं मग सुरुवातीपासून कोणी कोणाकडे मोबाईल नाही ना कोणाकडे टी व्ही बघत नाही. पुस्तक वाचलं तर टी व्ही बघायला भेटेल रविवारी.